दर्यापूर तालुक्यात गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीसाठी पक्षांनी आपल्या तयारीला गती दिली आहे आणि या संदर्भात सर्व आघाडीच्या उमेदवार मंडळांनी विविध क्षेत्रांमध्ये भेटी देणे सुरू केले आहे. आज दर्यापूर शहरामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी मंडळाला भेट दिली, गणेशजीचे दर्शन घेतले आणि गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या भेटीने दर्यापूर तालुक्यात चर्चा सुरू झाली आहे. नवनीत राणा यांच्या भेटीमुळे दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघात ते यापुढे उमेदवार नसतील का, याबद्दल मतदारांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यांच्या वाढत्या प्रतिसादामुळे या मतदारसंघात त्यांचे संभाव्य उमेदवारी बाबतच्या चर्चेला उधाण आले आहे. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये कोणते राजकीय बदल होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विशेष प्रतिनिधी नासिर शहा, दर्यापूर.
मांग टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्रीत देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.